अ, नमस्कार, मी प्राची आकाश थोरात, अ, संजय थोरातांची सून नगराध्यक्ष पदाला उभी आहे. आपलं चिन्ह ऑटोरिक्षा आहे. अ, जसं पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मला मिळाला आहे. दिवसेंदिवस तो वाढत गेलेला आहे. जरी मी एक नवीन उमेदवार आहे, नवीन चेहरा लोकांसमोर जो आज आलेला आहे, अ, लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने मला रिस्पॉन्स दिलेला आहे. त्यासाठी मी सगळ्यांचे आभार मानेन. आणि अ, दुसरं म्हणजे की आता अ, संजय थोरात जे माझे सासरे आहेत, त्यांनी जो जनसेवकचा जो वा अ, वसा चालवलेला आहे, त्यांच्याच पावलावर पावलं ठेवून मी तो पुढे नेण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आणि आता उद्या दोन डिसेंबरला तुम्ही अ, आपल्या मतांवर ठाम राहून आपल्या अ, चिन्हावर, ऑटोरिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून आशीर्वादरूपी आम्हाला अ, सहकार्य करावा ही विनंती करेन. कोणी कितीही तुम्हाला डायव्हर्ट करायचा प्रयत्न केला, काही केलं तरी तुम्ही तुमच्या मतांवर ठाम राहावा ही मी विनंती करते, कारण की आपल्याला मंचर शहराचा विकास घडवायचा आहे. त्यासाठी मी तुमच्याकडे आज विनंती करते आहे. धन्यवाद.